नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात? आपण आज आलेलो आहे पाडळसरे धरणवर. मस्तपैकी पाहू शकतात तुम्ही माझ्या मागे. हे पहा, हा एक आमचा ॲक्टर आहे आणि हा एक डायरेक्टर आहे, <laughs> नाही म्हणजे कॅमेरामॅन आहे. <laughs> मजाक करतोय मित्रांनो. तर आज आलेलो आहे आपण पाडळसरे धरणवर. तर मी तुम्हाला दाखवतो थोडंसं डिटेल बिटेल, काय माहीत नाही मला, पण असं दाखवतो तुम्हाला. हे पहा, ही संरक्षण भिंत आहे तिथपर्यंत, कुठपर्यंत अशी गोल तिथपर्यंत आहे ती, तिथपर्यंत है ना. आणि हे जे हे दिसत आहे तुम्हाला हे पोल, यांची संख्या टोटल संख्या 23 आहे, है ना. मित्रांनो, आज म्हणजे उद्या जायचं आहे गावाला, म्हणून आज टाइमपास म्हणून आलेलो आहे. एवढ्या दिवसाचं काही जमलं नाही, कुठं कुठं फिरत होतो मी, है ना. याने सांगितलं म्हणून आलो, नाहीतर आज पण झोपलो होतो, <laughs> है ना. मग काय म्हणतो दादू? <laughs> तर मित्रांनो, आता आपण दिगंबरकडे जाऊ. आणि हा तर दादू आहे. दिगंबर काय म्हणतो बाकी?
हो बस रे नाही ना काय
अरे <laughs> अरे असं प्रोफेशनल बोल थोडंसं काहीतरी डायलॉग.
हो नाही रे मला काय प्रोफेशनल
हा, अरे इथला दूर येलेत मस्तपैकी. एक एक म्हणजे असं काहीतरी येण्याबद्दल सांग एक.
हो बाई ना मजा.
<laughs> तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी आता सध्या बांधकाम कुठपर्यंत आलेलं आहे आपण. हे बघा मित्रांनो, ही संरक्षण भिंत बांधली आहे आणि इकडे जे आहे आपलं कडमसरे, पाडळसरे इकडे आहे आणि इकडे जे आहे ते आपलं नदीच्या पलीकडे. ओ, नदीच्या पलीकडे कोणतं गाव आहे रे? अरे तिकडे कोणतं गाव आहे? हां, तिकडं पिडोद आहे. आणि तुम्हाला हे बघा, तो लाईट दिसतोय का तुम्हाला समोर? तो आपलं हनुमान मंदिर आहे ते. हां, तुम्हाला झूम करून दाखवतो मस्तपैकी तुम्ही. हे बघा, हनुमान महाराजांचा मस्तपैकी मूर्ती तिथं. आणि हे पहा, बघू शकतात पाडळसरेचं आता म्हणजे पाडळसरे धरण याचं नाव आहे त्याला. हे कसं हे टोटल 23 तर सांगितलं गेलं तुम्हाला. आता इथपर्यंत जर काम आलेलं आहे बरोबर. आणि हे बघा नदी, आणि इकडं बघा मोटरी वगैरे टाकलेलं राहतात इथं सर्व. हे बघा, है ना, असं मस्त व्ह्यू एकदम मस्त आहे. आता आपण तिकडं पण जाऊ, तिथं त्यांना जवळून पाहू आपण कसं काय आहे नेमकं, है ना. आता सध्या इकडं फोटो बिटो काढणं चालू आहे. चला मग तिकडे जाऊ आपण आता.
मग एकदम भारी ना.
पहिले शाळेत.
आजा आजा.
पण दादू पहिली तरी भारी होती, पण आहे थोडीशी जास्त.
अरे ना कलरमुळे आहे ना, कलर ती पहिली कम्फर्टेबल ना ती.
हम्म. हा, ते तसेच.
ते
मला दाखवली तुला पहिले.
बारीक आहे तुम्ही पोस्ट बी सांग.
एक पाय वरती कर, एक हात वरती कर, अशी पोच कर. <laughs> एवढा का सर मावस आहे तू रे पाय
हो बाय लोकांना जेवढा आहे काय.
देख, आपण ब्लॉगमध्ये गाड्या आहे आणि विटा ठोकतात डायरेक्ट, माहिती का तुला?
हॅलो
अरे भाऊ काका अजून व्हिडिओ कॉलवर बोला ना. बाई, नक्की मारू.
हॅलो, कॅमेरा ऑफ आहे. अरे अरे फिरा.
खबर आहे
हा
मित्रांनो, अजूनपर्यंत आम्ही तिकडं पोहोचलेलो नाही आहे. म्हणजे अजून एकदम टाइमपास चालू आहे भाऊ.
हो
हाऊ भाऊ टाईप का टाइमपास करणार माहिती आहे का तुला?
हो, अरे
आता चेहरा दाखव एक सवा.
नको नको, राहू दे.
चाल तिकडे, चाल तिकडे, फोटो एकदम भारी येतील रे. तेव्हा ते तिथं एकदम भारी लोकेशन आहे. म्हणजे ना पाणी पाणी पण येईल मागे इकडं नाही ना, फोटो नेते माहिती का तुला? सर्व अंधार अंधार येतंय माहिती.
चालेल हो.
चले हो भो. हा मग अरे एक नाही चालणार आहे भो रे.
राई
पाहिजे ना इथलं लॉंग म्हणजे ना.
हो दादा, ताई पडी अशा.
चाले भाऊ. ओ बाप. काय, चला लवकर पटापट. मित्रांनो, जबरदस्त हवा चालू आहे इथं. माझा आवाज येतोय का नाही काय माहित नाही. मला आता येतोय, तुम्हाला येतोय का नाही काय माहित. तुम्हाला दाखवतो केवढे मोठे मोठे आहेत ते. आता आपल्याला थोडे छोटे छोटे दिसतात, तिथं जवळ गेल्यावर मग दाखवतो तुम्हाला केवढे मोठे मोठे आहेत ते. मित्रांनो, पाहू शकता एका याच्यात किती केवढा गॅप आहे आणि म्हणजे अजून अपूर्णच आहेत ते बांधायचे हे ना, पूर्ण बांधायचे अपूर्ण आहेत अजून. एकदम मोठं धरण येणार आहे, डॅम म्हणतात त्याला. इकडे जाऊन पाहू आपण अजून काय आहे काय नाही सिच्युएशन. इकडं पण पाणी आहे आणि इकडं पण ते पाणी आहे. आता याच्या पुढं काही जात नाही आपण, कारण तिकडे जर गेलो आणि पाय जर सटकला तर डायरेक्ट पाण्यात. त्याच्यामुळे इथूनच आपण फिरू मागं. ए तिकडं पुढं जाऊ नको रे, याच्या पुढं तिकडं, कारण पाय साय सटकला ना लपडा होईल. चला.
तेव्हा वरती असा पूल टाकलेला आहे, इकडं पण टाकतील शायद, काय माहीत नाही. हाय तेवढी येते का अजून येते काय माहीत. चल रे, ए काढ रे बाबा फोटो काढ लवकर. देख भाऊ खरं सांगितलं, या पुरा थंड दिख राहत मला. पहिला आडा अंधारा पडी जाणार काय फोटो निघा देस ना मला. फोटोग्राफी चालू आहे, पुरा टाइमपास करा ना बोटा डायरेक्ट. आपण इकडे फिरू तेवढे. चल, इकडनं येते आणि अशी जाते है ना, म्हणजे तुम्हाला डायरेक्शन पण दाखवायला बरोबर ना. हे बघा, असा तिथपर्यंत ते असं खूपच येते, 23 आहेत. आता आपण तो पहिला, दुसरा, तिसरा आणि हा चौथा, असे ते 23 आहेत. आता एवढ्या लांब काय आपण जात नाही, तिथपर्यंत जाऊ आपण. ते अर्धा अपुरा आहे ना तो, तिथपर्यंत जाऊ, बघू आता तिथपर्यंत काय आहे काय नाही. इकडं पाहू शकतात. आणि पाणी वाहून वाहून कसं होतं ना, इथं जाऊ आपण है ना. हे बघा केवढे मोठमोठे म्हणजे ना हे इथून हे केलेत ते असं वाटतं मला. एवढे मोठमोठे दगड काही राहणार नाही आणि सिमेंटचे आहेत ना. तिकडं काही जात नाही आपण पुढं, कारण दगडांखाली काही तरी राहू शकतं. आणि आम्ही पण ह्या अशा टायमाला आलो आहे, सर्व अंधार पडतोय आणि ते बघा किती लांब राहिले अजून. आता एवढा एक फिरू आपण आणि परत रिटर्न होऊ इथून. पहा मित्रांनो, आता यांच्या सलई पहा किती, म्हणजे केवढी जाड सलई राहते पहा, हे पहा है ना. आणि अशा खूपच म्हणजे खतरनाक काम आहे. आणि इथून पहा, आता इथून सर्व हे केलंय त्यांनी पहा वरती, इथून सर्व खाली आहे. हे पहा, इकडं जाऊ आपण आता पुढं, बघू आता इथं काय आहे नाही आहे. हे पहा मित्रांनो, आईला जीव तर घाबरतोय बाबा <laughs> कारण हवा एवढी तेज चालू तर घाबरतोय, कारण हवा एवढी तेज चालू आहे ना, खतरनाक. आणि इथली कहाणी तुम्हाला माहिती आहे का, इथून म्हणजे जेव्हा पूर आला होता ना मागच्या वेळेस, तेव्हा म्हणजे कोणीतरी वाहून आला असेल आणि डायरेक्ट वाहून येता येता डायरेक्ट आहे ना, हे जो आपला सली आहे याच्यात डायरेक्ट गाडले गेले होते. एवढं खतरनाक सीन होतं ना बाबा, पूर्ण म्हणजे असं त्यांचे कंकाल जे राहतात ना डायरेक्ट इथं होते, म्हणून इथं म्हणजे एकदम <laughs> जबरदस्त जीव घाबरतोय बाबा. हे पहा, म्हणून आपण काही जास्त वेळ थांबणार नाही इथं, लवकर निघू, कारण हवा पण खूप चालू आहे. हे बा, हे कपड्यावरून दिसतंय तुम्हाला, हे बा, है ना.
गावाला घाबरत असं.
अरे काय टेन्शन लेसू, मी जाऊस ना, तू का तू नको जाऊ.
नाही नाही, मग त्यालाच चांगलं.
हे बघा मित्रांनो, आपला यश आता नवीन चॅनल सुरू करतोय, यश व्लॉग.
नाही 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 भाऊ.
<laughs> त्यांनी तो इंग्लिशमध्ये व्लॉग बनवणार आहे.
मला फ्री फायर
एक वेळेस फक्त असं ट्रायल म्हणून सुरुवात दाखवतो मला.
काय दादू
नको नको, राहू दे.
Hello guys, welcome back to my another videos. हां, कशी, अरे आवाज <laughs> पाय ना कशी. आणि दिगंबर कोणता तू चॅनल सुरू करा.
हे नाही काय चालणार नाव आहे
दिगंबर. हे बघा मित्रांनो, म्हणजे हा ड्रीम इलेव्हन लावतो.
बाय.
हे बघा, आता त्याला ऐकू आलं ना तुम्हाला? ओ अरे सबस्क्राईब तर करायला लाव. दिगंबर फक्त एक डायरेक्ट म्हण.
ठीक आहे, नाही रे.
हां, ओ अरे फक्त सबस्क्राईब अशी.
अरे तुम्ही फॅन फॉलोइंग किती? ठीक आहे.
ओ बाई ना म्हणा काही फॅन फॉलोइंग नाही रे.
हा ना, फॅन फॉलो. हो बा. मित्रांनो, खतरनाक माणूस आहे, माहिती आहे का? याचं अजून इंस्टाग्राम अकाउंट नाही आहे. याने जर खोललं ना तर रोनाल्डोला मागे पडेल डायरेक्ट, माहिती का? हां, जबरदस्त फॅन फॉलोइंग आहे भाऊचा. <laughs> यूट्यूबचा चॅनल जर खोललं तर विषय नाही अजून. ओ दिगंबर रागता नाही येत ना भाऊ?
नाही, मला राखते नाही येत ना. पण एक गोष्ट असं आहे की
मग हां बोल ना, एक गोष्ट काय.
काही नाही.
तो काहीच करत नाही.
<laughs> तर मित्रांनो, तुम्हाला व्लॉग कसा वाटतोय
ओ गाडी लावा मी
कमेंटमध्ये सांगा आम्हाला. आणि बाई ना बटला बोलता खड्डाच नाही रस्ता आहेत बाप
रसानी आटे.
बाई ना. हां, तर मित्रांनो आपण कुठं होतो
धरणावर.
आता? हां यश यश सांगाय हो, सबस्क्राईब करायला लावणार हो भाऊ.
नाही नाही, हो मनाली आता. तर भावांना सबस्क्राईब करा, भाऊला लाईक करा.
हां नाही, लाईक करा, फॉलो करा.
आणि वापस अनसबस्क्राईब करून द्या.
अजून का?
हे बघा मित्रांनो, म्हणजे तर मित्रांनो जाऊ दे, आता लय अंधार पडतोय, आता घरी यायची वेळ झालेली आहे. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला?
हो दादा ना युट्यूबवर नको आले.
आम्ही एकदम म्हणजे असं नॉर्मली ब्लॉग काढतो, एकदम प्रोफेशनल काही ब्लॉग काढत नाही, हसी मजाकमध्ये ब्लॉग राहतो आपलावाला, है ना. तर तुम्हाला ब्लॉग चांगला वाटला असेल तर लाईक करा, फॉलो करा, आणि फॉलो नाही सबस्क्राईब करा. आणि कमेंट आपलं डिस्क्रिप्शनमध्ये जे लिंक आहेत ते सर्वांना सबस्क्राईब करा आणि फॉलो करून द्या.
कमेंट मध्ये काय आहे?
ठीक आहे, चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.